नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये कलशस्थापनेतील नारळाने हे शुभ संकेत दिले तर तुमच्या घरात काय काय घडते नक्की जाणून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या संकेताद्वारे माता लक्ष्मी तुमच्या घरावरती सदैव वास करेल. तर ते कोणते आहेत संकेत हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना आपल्या घरात घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय याशिवाय सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी अशी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया चॅनलवरती सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता महालक्ष्मी विस लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ लाईक करणाऱ्याच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या जीवनामध्ये धनाची कमतरता कधी पडू देऊ नको हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देवारा देव्हारा देखील नसावा असे म्हण देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णू गणपती किंवा विष्णूचा स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देव देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याचे धारणा मनात ठेवत अनेक अनेकजण त्यांची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये अनेकांच्या का देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर एक नारळ स्थापन केला जातो. अनेकदा नारळाला सतत काल सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्याची ही सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात अथवा किंवा इतर कोणत्याही किंवा कोणत्याही दिवशी कोंब फुटणे अतिशय खूप शुभ संकेत मानले जाते. आपल्याकडे नारळासंबंधी अनेक समजुती घा घेतलेल्या आहेत. म्हणजेच नारळ एका दमात फुटला म्हण तर शुभ मानलं जातं. नारळ नारळ नासका निघाला म्हणलं तरी बी शुभच मानलं जातं. ना नारळ हे फोडणे अतिशय शुभ शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आत्मा शुद्ध असल्याचे करण्याचे व पवित्र म शुद्ध मन आहे. नारळ फोडला जातो आणि तुम्ही तुमचा अहंकार, गर्व, नकारात्मक ऊर्जा तोडत आहात. कलशातील ठिक कलशातील ठिकाणी नारळाला कोंब फुटाणे म्हणजे बीज स्वरूपामध्ये बीज स्वरूपामध्ये जीवाच्या आयुष्यात सुरुवात होणे हे सात्विक सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याची क्रियेकडे कमालीची ऊर्जा आहे आणि कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते की कमालीची ही जी चिन्ह आहे असतात ती स त्यामुळे समाजातील नारळ फुटणे हे शुभ सु सूचक संकेत मानले जाते. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या शुभ प्रसंगी नारळ नारळाला कोंब फुटणे म्हणजे नारळाला साक्षात महा महालक्ष्मीने आदेश देणे असं आहे. ज्योतिषविद्येच्या ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळीच्या मते भावी मळ भावी काळामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे ती जी स्थिती असते ती स्थिती सुधारली सुधार सुधारता.
खूप महत्त्व दिलं जातं. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला नारळ फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटलं जातं, म्हणजे श्री लक्ष्मी स्वरूप मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजाला कार्यामध्ये नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नारळा नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या खूप गोष्टी मह खूप गोष्टींचे महत्त्व दिले आहे. प्रसादाच्या रूपामध्येही नारळ दिला जातो अशी आख्यायिका आहे. या भगवान विष्णू आपल्यासोबत ल देवी लक्ष्मी कामधेनू आणि नारळ हे संसाराकरिता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं. नारळाची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागावर खूप उपयोगी मानले जाते. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागावले. त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले झाले नाहीत किंवा त्यांनी एक वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वप्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपाने पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवन आणि बळी देण्याची प्रथा होती. कधी स्वतःचा असायचा किंवा किंवा आपल्या व्यक्ती आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू प्रथा बंद झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली आहे. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते. नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप काही उपाय होतो. नारळ या फळाचा आपल्या पाण्याचा आणि खूप उपयोगी होतो. आपल्या भारतीय धर्मामध्ये महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहे. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे एक फळ नसून बीज आहे. ते वनस्पतीच्या उत्पन्नाच्या व किंवा पुनरुपाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र आणि वेद पुराणात अशुभ मानले गेले आहे आणि देवी देवतांची पूजा केवळ पुरुष पुरुषच नारळ फोडू शकतात.
नारळ हे धनाची देवी महालक्ष्मीचं प्रतीक मानले जाते आणि त्यांच्या पूजेचे पूजेमध्ये नारळाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर अर्थ काही अशुभ होतो असे नाही. उलट नारळ खराब होणे हे शुभ असते. त्याला नवीन कोंब फुटण्याची प्रक्रिया सुरू होते. जर नारळ आपोआपच तडकला तर घरावर येणारे संकट त्या नारळाने आपल्यावर घेतले असे म्हणून स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असं मानला जातो. आपले संकट, आपल्या घरावरचे संकट टळलेले असते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं जातं.
या नारळाला
पवित्र फळ म्हणून संबोधलं जातं. या नारळामध्ये ब्रह्मा विष्णूचा वास आहे असे अनेक जण म्हणतात. हे अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्ताचे सगळे दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही तर शुभ कार्यामध्ये सुरुवातीला देखील वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरामध्ये नारळ लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करतात. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधावा. त्यानंतर नारळ हनुमानजीला अर्पण करावा. हे किमान मंगळवार नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मंदिरासमोर हनुमानाच्या मंदिरासमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. या सा वेळी हनुमानाची सात्विक स्पंदने नारळात यावी यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. त्यानंतरच नारळ आपण फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात ठेवून अर्धा भाग आपल्या आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजीला वाहिलेला हा नारळ वाही महिलांनी खाऊ नये असे देखील म्हटलं जातं, असं शास्त्रात सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये नारळ नारळ झाड लावले जाते त्या घरामध्ये नेहमी सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाचे झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असेल तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद टाळले जातात. त्यासोबत घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचे झाड एका एक गोष्ट लक्षात ठेवावी. नारळाचं झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीस फायदेशीर, धार्मिक महत्त्व सोबत असणारे महत्त्व मानले जाते. नारळाचे झाड आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपले पोट आणि डोके थंड राहते. पाण्याचे पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा उतरून मंदिरात जाळतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील नक्की दूर होतात.
तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचण ही तुमच्या ल लवकरात लवकर संपुष्टात येईल असे म्हटले जाते. जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीची समस्या असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते. घरातील नारळाचे उत्तर उत्तर किंवा उत्तर दिशेला असेल तर त्याचे तोंड पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री नक्की करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाही. परंतु काही कारणास्तव जे तुमच्याकडून पड घड पडले तर ते दुसरी बाब आहे, पण नारळाचे झाड स्वतः तोडणे खूप अशुभ मानले जाते. तंत्र उपायामध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. त्यामधील एक अत्यंत व चमत्कारिक आहे ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळापेक्षा थोडी लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानदारामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकतात. लघु नारळाचा प्रयोग फक्त विविध तंत्र उपायमध्ये केला जातो. विशेष म्हणजे धनसंपत्ती प्राप्त करून घेण्यासाठी देणाऱ्यासाठी उपाय असतो. तर मित्रांनो, लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एक चौरंग किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करा. त्यावरील केशर लावा, त्याला केशर लावावे. प्रत्येक नारळावरती केशराचा टिळा लावावा. सत्तावीस वेळेस पुढील मंत्राचा जप करावा आणि तो मंत्र असा आहे की एम ह्रीम श्रीम एम ह्रीम श्रीम एम ह्रीम श्रीम या मंत्राचा सत्तावीस वेळा प्रत्येक नारळावरती उपाय करावा. धनला त्यांनी धनलाभाची प्राप्ती होते. त्यासोबत अकरा लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा आपल्याला जप करायचा आहे, दोन माळ. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि हे टाळण्यासाठी शनी मंदिरामध्ये माता लघु नारळ अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये कुंडलीतून शनिदोष कमी होतो. नारळ उभा फुटल्यास म्हणजे देवाला कौल दिला. जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्याच्या मनामध्ये असते, त्यावर आघात होतो आणि शिरीवर त्याचे दोन होतात. खूप नारळ फोडल्यावर एखाद्या नारळ उभा फुटतो किंवा म्हणून शुभ संकेत असतो.
नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो. नारळला पण वाईट वाटून घेऊ नका. हा शुभ संकेत समजून आनंदाने त्याचा स्वीकार करा. लोकांना देखील तळतळ वाटत नाही. खरं तर चांगलं चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याला पॉझिटिव्ह घडत जातं. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे? एका पॅनमध्ये पाणी तापवा. नारळाच्या शेंड्यावरती नारळ गरम पाण्यात ठेवा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळ उकळायला ठेवा आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात करवंडीचा रंग काळसर होतो. त्यानंतर नारळ गार झाल्यानंतर काढावं. त्यामुळे त्याची करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.